Good morning guys, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही झालो, कुठे झाले बाबू? हा बोल, सांग कुठे झाले? गणपती बाप्पाला बघायला ना गाईज. आम्ही चाललेत गणपतीच्या पालखीला. सो चला आमच्या सोबत दिंडीला जाऊयात. आता बाबू आमची कुठपर्यंत जाते ते यंदा बघूया. बाबूचा आमचा पहिलाच वर्ष आहे ना बाबू? बाप्पा बघायला जायत. <laughs> आणि गाईज आमच्या अण्णाच्या रात्री कुत्रा चावला. आम्हाला माहितीच ना, आम्हाला सकाळी माहिती पडला ना बाबू. बाबाचे बुबू चावला ना, हा आबू झाला ना. आणि चला गाईज, आमचे मंडळी निघलेले आहेत सर्व इथं. हाय, चला गणपती बाप्पा बोल बाबू, गणपती बाप्पा मोरया.
मोरया बोल. मोरया.
बाय बाय कर गाईजला, बाय बाय. आणि गाईज आमचं सर्वांचं इथं चाललाय ग्रुप फोटो. आणि इकडे बघा आमचे कार्टून दोन तीन आहेत, तीन. हा, आणि गाईज आमचे बाबा पण आहेत आमच्या सोबत, आई पण आहे. चला.
अरे ऑनलाईन का?
हा.
काय तुझी वाट वाट बघतो तुझा अजून तुला माणूस गेला कुठे?
हो, इथं आलो. हा. आणि गाईज आमचे पालखीचे प्रमुख, बोला बाबा. दरवर्षीप्रमाणे बाबा आमचे पालखी काढतात. खूप भारी आयोजन नियोजन असतं.
नक्की नक्की, बरोबर.
चला. आणि गाईज बाबांचा आजचा नाश्ता स्पॉन्सर मस्त बंधुप्रेम.
बघ, ही माझी नात.
हो.
ही माझी नात.
बाबांची नात धनश्री.
नाव सांग, नाव सांग.
धनश्री. हा छान मस्त. हा.
बोल बोल बोल.
बोल बाबू, गणपती बाप्पा मोरया.
बोल बोल, गणपती बाप्पा
हा? मोरया.
कढीवर नाही का? कपडे खराब होते आपण.
हा.
रुको रुको, अभी जाऊ मत. हो मामा, हिला बोलवा.
हा. ओ आई, यांना द्या. या, thank you आई. हा, घेतला आई.
जावय.
हा.
हो, इकडे या.
थांबा हा का यांचं. हा.
हो, या इकडे, इकडे या. बस कर.
हा, थांबा.
हो, इकडे या, इकडे या, इकडे या.
अरे काहीतरी मला ठरवू दे आधी.
हा. मस्त. हा.
ह्याच्या बाजूला ठेव. ते युट्यूबला टाकलं, ते पण ते हे काय लपवलं?
वहिनी जवळ राहा ना. आणि गाईज बाबांची फॅमिली. मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. चला, घेत राहा, बरोबर आहे ते. थांब बाबू, सॉरी सॉरी. घ्या, पाया पडा. ना, पाठवीन बाबा. हा, वहिनींच्या ह्याच्यावरती पाठवीन. बाय. आपण.
हे बघा, इकडे राहून इकडून काढला तरी होईल का माहितीये का?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आणि गाईज आजचा नाश्ता स्पॉन्सर बाय दादा. दादांकडून नाश्ता आहे आजचा बघा. हा, घेते. आणि गाईज आई आहेत, ताई आहेत, वहिनी आहेत. कसं वाटतं तुम्हाला दरवर्षी पालखीचा अनुभव? मस्तच असतो तुमचा. मस्त ना? मस्त. तुमच्यामुळे आम्हाला संधी मिळते पालखीला यायला. हो, येतो. चला गणू, झाला का चहा पिऊन? हा, उजेड येते. आणि पालखीला गर्दी बघा किती आहे गाईज. मोरया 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 मोरया. आणि गाईज चला चला.
थांब जरा, थांब जरा.
सासर तिकडं पनवेलला एअरपोर्टच्या तिथं राहतात तिथं. हा, पाटील ताई हा.
मला घेते.
हा. हा. चला मोरया मोरया मोरया. चला अगं. चला पुढं. चला. पुढं.
काय नाही, जा चालतो आता, जा तुम्ही. हरी विठ्ठल. ए बाबू, चला चला. दिंडीला. चला. मस्त चांगला काम करत. चला. ये. टोपी काय हा? काय हा? गाईस चला चला.
बाय कर, बाय कर, चल बाय.
बाय बाय करा. चला चला.
शूटिंग घेईल.
चला चला.
लाल झाले लाल. टेम्पोत बसून दे हिला.
म्हणते दादा. आणि गाईज, आम्ही आता आले टाकेदेवी मातेच्या मंदिरात दर्शनाला. सो बघू शकता आई माऊलीचं रूप आपल्या मस्तपैकी. चले. आणि आमचं बाबू आलाय पाया पडायला ना बाबू? बाप्पा करायला आलाय ना? जा बाबू पाय पडायला. बाप्पा कर, जय जय कर.
माझ्या मोबाईल मधले मला ना कला बापाचे.
दिकाला हे.
बाय बाय.
चला इकडं बघा.
फोटो काढतोय.
आणि गाईज, आता आमची गुड्डी आणि गौरी चाललेले आहे दिंडीच्या पाठी आणि आम्ही चाललेले आहेत घरी. चला बाय बाय, जावा सावकाश जावा. आणि गाईज, आम्ही आले तिथे एकवीरा आई माऊलीच्या पालखीच्या पाया पडायला. आणि पालखी बघा कशी मस्त सजवलेली आहे. तुझा फोन दे. आणि गाईज, म्हणतो दादा आणि आमची पिऊ फोटोशूट करते इथं बाप्पाच्या सोबत ना, पाया पडतात ना. हा होय, चल. गाईज, आई माऊलीची पालखी बघा किती मस्त आहे. मोबाईल. आणि गाईज, आम्ही आले दुसऱ्या पालखीच्या पाया पडायला. इथे दोन दोन पालखी आलेले आहेत, बघू शकता. आई माऊली आहे ना, पाय पड, हात जोड. आई माऊली. आणि बाबू आमचे पडते बाप्पाच्या पाया. हम्म? काय आहे? काय बाबू? काय आहे बाबू? काय आहे का? तो तो बाप्पाचे तो तो आहे ना. हा, काय आहे? काय आहे? काय आहे? हा. आणि आमचं मंतू दादा पण गाईस पाय पडतोय. हा, चला.
नाही पडणार, नाही पडणार.
आणि गाईज, आता आम्ही चाललो घरी आणि आम्ही बसलो बस मध्ये ना. बस मधून चालली ना बाबू घरी? हा, सांग गाईजला बस मध्ये चाललो सांग ना.
बसची फिलिंग ना.
हो, बसची feeling. चला. आणि गाईज, आमचा दादा चाललाय आता प्रयागराजला. हे कुठं झाली? हा, काय पोत्या भरून कपडे घेतले? हा, तू पण पप्पाच्या वाटी चालली? हा, चालली का? हे बघ चालले पप्पा. आणि गाई, दादा आमचा चाललाय प्रयागराजला कुंभ मेल्यासाठी. Happy journey. <laughs> आणि दादू, तू पण चाललाय का ना?
हा हा पेपर आहे. ए, तू पण जाई का? मग पोता घेतला नाही का तुझा? हा? चला, बाय बाय करा. चला पप्पाला सगळे, चला बाय बाय करा. हा, बाय बाय करा. ए पू, बाय कर कर. नवी पाणी पिशवी आणले बघ, नवीन कपडे. हा, पू पण चालले गाईस बघा. हा, बापरे, कपडे भरायला पिशवी दिले हा का पिऊचे कपडे. ब्लँकेट पण भरो का पिऊ? हसते. ब्लँकेट पण भर तुझा. हा? हसते, हसते. नवीन राहिले कपडे नवीन. चालले बाबा. चला चला. काही तू चाई. बापरे, नवीन कपडे घालते. हा? चालली, बाय बाय करा, बाय करा काहीच बाय. हा, कुठे चालली? बम का?
बॅग घे, बॅग तुझी.
बम चालले चालले, बम घालून झाले.
गाडी इथं आले का?
कपडे भरले का बू?
चल बाय.
बू, तुझे कपडे भरले का?
चल. आता ही पिशवी कुठे घेऊन चालले येडी?
शूज नाही घालत का पू?
ए, बुट घे इकडे, ये बघ इकडे तुझे बुट. टकलू.
बघते. चला, बाय बाय करा आम्हाला, बाय करा. चला, बाय. चौकात जा, चौकात जा. हा हा हा. आता रेडी. या गाईस, कुल्फी खायला. आम्ही आता कुल्फी खातो. जेवण वगैरे झालंय, उपवास सोडून झाला आणि आता वाजलेत रात्रीचे 10:30. सो चला, bye bye guys, good night. या गोष्टीवर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.